खून झाला होता मुंबईमध्ये आणि राजकारण बदललं होतं धाराशिवचं. या हत्येमुळे महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये खळबळ उडालेली होती. त्या हत्याकांडाला आता जवळजवळ सतरा अठरा वर्ष होऊन गेली, पण अजूनही या हत्याकांडाची दाहकता धाराशिवमध्ये जाणवते. हे प्रकरण होतं pawanraje nimbalkar हत्याकांडाचं. तारीख आहे तीन जून दोन हजार सहा. आता या दिवशी pawanraje nimbalkar हे आपल्या चारचाकीनं चाललेले होते. बरोबर ती त्यांचा चालक समत काजी हे गाडी चालवत होते आणि गाडी जी आहे ती मुंबईवरून उल्हासनगरच्या दिशेनं जात होती आणि पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे जो आहे त्याच्या बाजूला कळंबोलीच्या ठिकाणी ही गाडी जात असताना पाठीमागून एक गाडी आली. त्याच्यामधले काही तरुण होते, तर त्यांनी समत काजी यांना गाडी थांबवण्याला सांगितले किंवा थांबवण्याची खूण केली. त्याच्यानंतर आता गाडीमध्ये पवनराजे जे आहेत ते झोपलेले होते. आता त्यांनी आता त्या ड्रायव्हरला प्रश्न पडला की गाडी थांबवावी का न थांबवावी आणि राजेंना उठवावं की नको, पण कोणीतरी ओळखीचे असावेत. आता हे विचार चालू असतानाच मग ते तरुण जे आहेत ते गाडीच्या जवळ आलेत आणि गाडीमध्ये गाडी थांबली आणि त्यानंतर गाडीमध्ये झोपलेले पवनराजे जे आहेत ते उठले. कोणीतरी ओळखीचं असावं किंवा कोणाचं तरी काहीतरी काम असावं असं त्यांना वाटत होतं. गाडी थांबलेली होती आणि ड्रायव्हरने गाडीच्या काचा खाली केल्या आणि काही कळायच्या आत ते जे लोकं होते, ते जे तरुण होते, त्या तरुणांनी खा गाडीतनं उतरले आणि त्यांनी pawanraje nimbalkar यांच्यावरती गोळीबार सुरू केला आणि त्यानंतर गाडीचे चालक काजी यांच्यावर सुद्धा गोळीबार करण्यात आला आणि ते मारेकरी त्या ठिकाणावरून निघून गेले, पसार झाले. आता पवनराजे आणि त्यांचे वाहन चालक या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते आणि दुर्दैवाने त्या दोघांचाही तिथं मृत्यू झालेला होता. आता या हत्येची बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पसरलेली आहे आणि या हत्येनं फक्त उस्मानाबाद म्हणजे धाराशिवच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र त्यावेळेस हादरून गेलेला होता. एका राजकीय नेत्याची हत्या होते ही अत्यंत भयंकर घटना होती. महाराष्ट्र पोलिसांनी, कळंबोली पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. काही दिवस गेले, काही महिने गेले, वर्ष गेले, साधारण दोन तीन वर्षाचा काळ लोटला, पण खुनी कोण आहे, त्यानं ही हत्या का केली होती, का कशा का एवढं सगळं कशासाठी घडलं होतं याचा कोणताही मागमूस लागलेला नव्हता. फक्त तपास चालू होता. आता यावरती मग pawanraje nimbalkar यांचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबानं आक्षेप घेतलेला होता आणि या हत्येची जबाबदारी किंवा या हत्येची चौकशी ही सी बी आयकडे देण्यात यावी अशी मागणी केली होती आणि त्यानंतर यांच्या मागणीला यश आलं आणि सगळी सूत्र, तपासाची सगळी सूत्र सी बी आयकडे देण्यात आलेली आहेत. आता दोन हजार नऊमध्ये मुंबई क्राईम क्राईम ब्रँच जे आहे त्यांच्या हाती एक मोठा पुरावा लागलेला होता. डोंबिवली भागामध्ये राहणारा एक पारसमल जैन नावाचा सोने व्यापारी होता. आता तर त्याचं काहीतरी त्याच्या व्यवसायामध्ये नुकसान झालेलं होतं आणि तो गुन्हेगारीकडे वळलेला होता.
तर पोलिसांनी त्याला दुसऱ्या काही गुन्ह्यामध्ये पंचवीस फेब्रुवारी दोन हजार नऊला अटक केलेली होती. खरं तर आता ही चोरीच्या आरोपाखाली त्याला अटक केली किंवा वेगळ्या गुन्ह्यामध्ये अटक केली होती, पण चौकशीच्या दरम्यान या पारसमल जैननं पवनराजे यांची हत्या केल्याची माहिती समोर आलेली होती. म्हणजे हत्या प्रकरणाबद्दलचा सुगावा समोर आला होता. म्हणजे जवळजवळ तीन वर्षानंतर या प्रकरणातला पहिला धागा सापडलेला होता आणि यानंच पवनराजे यांना कळंबोली परिसरामध्ये भेटण्यासाठी बोलवलं होतं आणि नंतर हत्या घडवून आणलेली होती. आता ज्यावेळेस तपासकर्त्यांनी याबाबतचा अधिक तपास सुरू केला त्यावेळेस मात्र धक्कादायक बाबी समोर यायला लागल्या होत्या. या प्रकरणातील मुख्य संशयिताचं नाव समोर आलं होतं आणि ते होते माजी मंत्री आणि एक मोठं राजकीय नेतृत्व म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटील. आता या प्रकरणाचा तपास करून सी बी आयनं कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केली आणि या चार्जशीटमध्ये त्यांनी म्हटलेलं होतं, म्हणजे सी बी आयनं जे म्हटलं होतं ते असं होतं की जानेवारी दोन हजार पाचच्या सुमारास आर्थिक अडचणीमध्ये असलेला पारसमल जैन हा मोहन शुक्ला याला भेटलेला होता. आता या शुक्लानं पारसमल जैनला लातूरच्या सतीश मंदादे याला भेटवलं होतं आणि या मंदादेनं यांना डॉक्टर पद्मसिंह पाटील यांना भेटवलं आणि तीस लाखाची सुपारी दिली गेली. आणि ही हत्या झाल्यानंतर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचीसुद्धा हत्या करण्याचा कट रचला गेलेला होता. आता सुरू हत्येचा कट रचला, त्याच्यानंतर आता रेकी सुरू झालेली होती. pawanraje nimbalkar यांच्यावरती पाळत ठेवणं सुरू झालं. आता घर आणि कामाचं ठिकाण या ठिकाणीसुद्धा रेकी झालेली होती. आता पारसमल जैनच्या बरोबरती छोटे पांडे, दिनेश तिवारी, पिंटू सिंह हे शूटर होते. आता हे चौघे निंबाळकरांना मारण्याची संधी शोधत होते. आता त्यांनी लातूर या ठिकाणी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता, पण तो सक्सेस झाला नव्हता. उस्मानाबादमध्ये सुद्धा म्हणजे धाराशिवमध्ये सुद्धा त्यांना मारण्याचा प्रयत्न झाला, पण ही संधीसुद्धा त्यांना मिळाली नाही. आणि त्यानंतर मग यांनी वेगळा कट रचला होता. तीन जून दोन हजार सहा रोजी पब्लिक फोनवरून या पारसमल जैननं पवनराजे यांना फोन केला आणि बार्शीतील जागेवरती आपल्याला मंदिर बांधायचं आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला भेटायचं आहे, संपर्क साधायचा, अशा पद्धतीनं त्यानं त्या निंबाळकरांशी संपर्क ठेवला आणि त्यानंतर मग ही हत्या घडवून आणली. आता या प्रकरणामध्ये पद्मसिंह पाटील, सतीश मंदादे, मोहन शुक्ला, पारसमल जैन, छोटे पांडे, दिनेश तिवारी, पिंटू सिंह, कैलास यादव आणि शशिकांत कुलकर्णी यांच्यावरती खटला चालू आहे. आता या प्रकरणामध्ये तपासकर्त्यांचे जे आरोप झाले, म्हणजे सी बी आयनं जे आरोप केला तो अशा पद्धतीचा होता, पण वकिलांचे जे आरोप म्हणजे आरोपींचे जे वकील आहेत त्यांनी मात्र हे आरोप फेटाळलेले होते. आता याच्यामध्ये पद्मसिंह पाटील आणि पवनराजे यांच्यामध्ये अत्यंत जवळचे संबंध होते आणि पाटील यांनीच राजेंना राजकारणामध्ये आणलेलं होतं, त्यांना साथ दिलेली होती आणि त्यामुळे मग एक भाऊ दुसऱ्या भावाच्या विरोधामध्ये असं का करेल अशा पद्धतीचा युक्तिवाद हा त्यांच्या वकिलांनी केलेला होता. आता याच्यामधलं काय सत्य आहे, काय असत्य आहे, जे काय सत्य असेल, जे काय वास्तव असेल ते सगळं सन्माननीय न्यायालयामध्ये सम काही काळामध्ये ते समोर येईल.
पण या घटनेची, या कार्य या या सगळ्या हत्याकांडाची पार्श्वभूमी नक्की काय होती आणि पाटील आणि निंबाळकर हे दोघंही भाऊ कसे काय, म्हणजे यांचं आडनाव पाटील आहे, त्यांचं आडनाव राजे निंबाळकर आहे आणि असं असताना मग हे चुलत भाऊ कसे काय होते आणि त्यांच्यामध्ये जर एवढं प्रेम होतं तर यांच्यामधला वाद कशामुळे निर्माण झाला होता आणि आता या दोनही घराण्यामध्ये विळ्या भोपळ्याचं शत्रुत्व का निर्माण झालेलं होतं, आता याचीसुद्धा एक ऐतिहासिक स्टोरी आहे, ऐतिहासिक माहिती आहे. तर महाराष्ट्रातील धाराशिव हे एक अत्यंत ऐतिहासिक असं ठिकाण आहे आणि जवळजवळ अडीच हजार वर्षाचा इतिहास धाराशिवला लाभलेला आहे. आता या ऐतिहासिक ठिकाणी राजे निंबाळकर यांचं घराणं होतं आणि या घराण्यामध्ये भोपालसिंह राजे निंबाळकर होते. आता यांना सात पुत्र होते. त्या सात पुत्रांपैकी एक होते संताजी आणि दुसरे होते बाजीराव, ही दोन मुलं. आता याच्यामधील बाजीराव यांना तेरच्या पाटलांनी दत्तक घेतलं आणि त्या बाजीराव पाटलांचा सुपुत्र म्हणजेच पद्मसिंह पाटील. आता तर संताजी निंबाळकर म्हणजे संताजी राजे निंबाळकर यांचे pawanraje nimbalkar हे सुपुत्र, म्हणजे pawanraje nimbalkar आणि पद्मसिंह पाटील हे दोघेही सख्खे चुलत भाऊ. आता पुढं पद्मसिंह पाटील यांनी मेडिकलचं शिक्षण घेतलं आणि ते ढोकीच्या शासकीय रुग्णालयामध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम करायला लागले होते. पण त्यांना समाजकार्याची आवड होते आणि घरचं वातावरण पण राजकारणाचं होतं आणि यांचे नातेवाईकसुद्धा राजकारणी होते आणि त्यामुळे ते राजकारणामध्ये आले होते. आता त्या काळामध्ये शरद पवारांचे ते निकटवर्ती बनलेले होते. आता ते धाराशिवच्या राजकारणामध्ये मोठं प्रस्थ बनले होते. सहा वेळा ते आमदार झाले, एकदा ते खासदार झाले, दोन वेळा ते मंत्री झाले होते, ऊर्जामंत्री ते गृहमंत्री अशा पद्धतीनं अनेक पदांवरती त्यांनी काम केलं होतं. आता या काळामध्ये डॉक्टर हे राज्याच्या राजकारणामध्ये उतरले, पण बहुतेक वेळा ते मुंबईमध्ये असायचे आणि त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये डॉक्टरांचं सगळं कामकाज हे pawanraje nimbalkar पाहत होते. आता हे दोघे भाऊ एकमेकांना साथ द्यायचे. गावाकडे कोणाचं काही काम असेल, कोणाचा कोणता कार्यक्रम असेल तर या ठिकाणी डॉक्टरांचे प्रतिनिधी म्हणून पवनराजे उपस्थित असायचे आणि जिल्ह्यामध्ये प्रत्येक गोष्टी, लोकांना मदत करणं, इतर सगळी कामं हे सगळं पवनराजे पाहायचे. आता पुढं पवनराजे यांचंच वर्चस्व हळूहळू निर्माण व्हायला लागलं होतं. आता डॉक्टरांचे कारखाने, दूध संस्था, सहकारी संस्था आणि इतर जे व्यवहार होते ते सगळे व्यवहार हे पवनराजे पाहत होते. या दोघांचा एकमेकांवरती प्रचंड विश्वास होता. पण नंतर या काही काळामध्ये काही घोटाळे समोर आले होते. आता एका बाजूला राजकीय वर्चस्व, दुसऱ्या बाजूला काही घोटाळे, काही भ्रष्टाचाराची प्रकरणं समोर आली आणि यामुळे एकच गदारोळ उठलेला होता. या काळामध्ये ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनीसुद्धा या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आवाज उठवला होता आणि या सर्व पार्श्वभूमीतून या दोन भावांमध्ये वादाला सुरुवात झाली होती आणि हळूहळू यांचा वाद हा राजकीय वाद हा प्रचंड वाढलेला होता, प्रचंड दरी निर्माण झालेली होती आणि दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली होती, तर पवनराजे यांना शिवसेनेच्या पाठिंब्यावरती अपक्ष म्हणून ते उभे होते.
दोघांच्यामध्ये काट्याची टक्कर सुरू झाली होती. दोघांनीही जोरदार प्रचार केला होता. मतदानाचा दिवस उजाडला होता. पण याचवेळी जनप्रवास नावाचं दैनिक होतं, त्या दैनिकामध्ये एक गोंधळात टाकणारी बातमी आली होती, म्हणजे पवनराजेंचा पद्मसिंहांना पाठिंबा आणि त्यासमोर प्रश्नचिन्ह होतं आणि हा जो अंक आहे तो अंक फुकट घरोघरी टाकण्यात आला होता. आता याबाबत दोनही उमेदवारांनी ही बातमी खोटी असल्याची निर्वाळा दिलेला होता. पण त्या काळामध्ये एवढी प्रसारमाध्यमं नव्हती, प्रचारमाध्यमं नव्हती आणि त्यानंतर ज्यावेळेस निकाल लागला तेव्हा pawanraje nimbalkar यांना अवघ्या चारशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभूत व्हावं लागलेलं होतं. तर अशा प्रकारे डॉक्टरांच्या साम्राज्याला हादरा बसायला सुरुवात झाली होती आणि या दोनही भावामध्ये आता प्रचंड वाद निर्माण झालेला होता. तर ही होती पार्श्वभूमी. आता या सगळ्यांमध्ये आता ज्यावेळेस pawanraje nimbalkar यांची हत्या झाली त्याच्यानंतर प्रकरण कोर्टामध्ये गेलं, त्याच्यानंतर पद्मसिंह पाटील यांना जामीन मिळाला आणि आता ते जामिनावरती बाहेर आहेत. पण हे प्रकरण कोर्टाच्या न्यायालयाच्या अधीन आहे. आता या सगळ्या प्रकरणाचा म्हणजे आता यावरती जास्त भाष्य करणं योग्य नाही, कारण सन्माननीय न्यायालय या यावरती योग्य तो निर्णय देईलच. पण धाराशिवच्या राजकारणामध्ये हे प्रकरण आजही गाजतं आहे. पवनराजे यांचा वारसा त्यांचे थोरले सुपुत्र omraje nimbalkar हे चालवत आहेत. ओमराजे हे पुण्यामध्ये शिक्षण घेत होते आणि या काळामध्ये त्यांच्या वडिलांची हत्या झाली आणि त्यामुळे त्यांना धाराशिवला यायला लागलं आणि आता ओमराजे आणि पद्मसिंह पाटील यांचे सुपुत्र राणा जगजितसिंग पाटील तर यांच्यामध्ये हा राजकीय वाद सुरू आहे. आता या विषयावरती आपण नंतर बाकीच्या व्हिडिओमध्ये बोलणारच आहोत, पण या हत्याकांडाबद्दलची आज आपण माहिती घेतली. आता याबाबत तुम्हाला अधिक काय माहिती असेल, नवीन काय माहिती असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि काही मुद्दे राहिले असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.